नमस्कार. राकेश खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला अंजली राकेशच्या सटासट कानाखाली मारते आणि राकेशला बोलते, लाज नाही वाटली तुम्हाला? माझी फसवणूक केलीत माझी. तुमच्यासारख्या माणसावरती मी विश्वास ठेवला, पण तुम्ही मात्र विश्वासघात केलात राकेश. आणि तुमच्यासारख्या माणसाला तर मी कधीच माफ करणार नाही. याचा धडा मात्र मी तुम्हाला शिकवणारच. त्यावेळेला राकेश अंजलीवरती धावत जाताच ईश्वरी सटासट राकेशचं थोबाड फोडते, त्याला पट्ट्यानं चांगलं फोडून काढते. ती राकेशला म्हणते, लाज नाही वाटत? अहो जरा स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तुम्ही मात्र तो विचार करतच नाही आहात. राकेशजी, मी तुमच्यावरती विश्वास ठेवला, पण तुम्ही मात्र हैवान निघालात, हैवान. तुमच्यासारख्या हैवानाला तर पट्ट्यानं फोडून काढलंच पाहिजे, पण तुमच्यासारख्या माणसाला तर पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेशला खूपच राग आलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, पुरे, हे बघ, तू जे काही बोलतेस ना ते थांबव, कारण मला तुझ्या वागण्याचा खूप राग आलाय. मुळात तू असं कसं काय बोलू शकतेस? तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, माझ्या आयुष्याशी खेळण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला होता? तरी सुद्धा तुम्ही खेळलातच ना. आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवला होता, पण माझ्या बाबांना ही गोष्ट वेळीच समजली. तेव्हा लगेच राकेश बोलतो, हो, ह्या म्हाताऱ्याला समजलं आणि या म्हाताऱ्याने माझा विश्वासघात केला. मला वाटलं कोमात आहे, पण नाही, ह्याला सगळं काही कळतच होतं. त्यावेळेला लगेच सुप्रिया बोलते, राकेश तोंडाला आवर घाल, तू कोणाबद्दल काय बोलतोयस ते कळतंय का? जरा विचार कर, तू असं कसं काय बोलू शकतोस? त्यावेळेला लगेच जयू आत्या बोलते, राकेश खरंच देवाचीच कृपा म्हणायची की आमच्या इशूचं लग्न तुझ्याशी झालं नाही. खरं सांगायचं तर देव आमच्या सोबतच होता आणि याच गोष्टीचा मला आनंद आहे. अर्णव, अर्णव अरे मला माफ कर, आमचं चुकलं, आम्ही तुझ्यावरती अविश्वास दाखवला. तेव्हा अर्णव बोलतो, अहो आत्या असं काय करताय तुम्ही? तुम्हाला माफी मागायची गरजच नाही आत्या. आणि तुम्ही कशाला माफी मागताय? एक गोष्ट लक्षात ठेवा आत्या, कितीही काही झालं तरी सुद्धा मला माहिती आहे ना तुमचा ईश्वरीवरती किती जीव आहे तो, त्यामुळे तुम्हाला हे सर्व बोलायची गरजच नाही आहे. आत्या तुम्ही मला काहीही सांगायची गरज नाही, कारण मला पूर्णपणे खात्री आहे आत्या, तुम्ही ईश्वरीच्या भल्याचाच विचार करत होतात. तेव्हा मात्र राकेश बोलतोय, ए ईश्वरी स्वतःला शाणी समजतेस का? एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्याजवळ जर का लग्न केलं असतंस तर सुखात राहिली असतीस. तेव्हा नम्रता बोलते, तोंडाचा पट्टा बंद करा राकेशजी. खरं सांगायचं तर तुमच्यासारख्या हैवानावर माझा विश्वास नव्हताच, मला तुमचा डाऊट यायचाच, पण काय करणार, ईश्वरी, बाबा, आई आणि जयू आत्याच्या मनात तुम्ही असं काही स्थान निर्माण केलं होतं की माझ्याकडे काही पुरावा सुद्धा नव्हता.
पण खरं सांगायचं तर अंजलीताई हे तुमचे मिस्टर आहेत हे जेव्हा मला आता समजलं ना तेव्हा मला कळतंय की त्यांनी तुम्हाला फसवलंय. अंजलीताई तुम्ही तुम्ही अजिबात मनाला वाईट वाटून घेऊ नका. तुम्ही उलट या गोष्टीचा आनंद माना की सगळं काही तुमच्या मनासारखं घडतंय. अंजलीताई प्लीज तुम्ही जर का स्वतःच्या मनाचा विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र अंजली बोलते, खरं सांगू का, मला आता कसलाच विचार करायचा नाही. मला एक गोष्ट कळून चुकली आहे ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही सगळेजण जर का माझ्या मनाचा विचार केलात तर बरं होईल. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अंजलीताई खरंच मला माफ करा. तेव्हा लगेच अंजली बोलते, माफी मागायची गरजच नाही. माफी कशाला मागायची? माफी मागून काय मिळणार आहे? मुळात मलाच लाज वाटते की मी या माणसाशी संबंध ठेवून होते. अर्णव तू अगदी योग्य बोलत होतास ताई, तुला तुला अशी काही गोष्ट कळणार आहे जी गोष्ट कळल्यानंतर तू हादरशील. पण खरं सांगू का चिंटू, मी अजिबात हादरले नाही, कारण मला पूर्णपणे खात्री आहे चिंटू की तू माझ्या सोबत आहेस आणि तू माझ्या सोबत असताना मी का हादरेन? चिंटू मला कळून चुकलंय, सगळं काही व्यवस्थित जर का पाहिजे असेल तर मला या गोष्टीचा नीट विचार करावाच लागेल. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर, अर्णव सर मला माफ करा, माझं चुकलं. त्यावेळेला अर्णव बोलतो, माफी कसली मागतेस? आणि खरं सांगायचं तर मिस इंदोर तुझ्या आयुष्याची यांनी माती केली नाही एवढंच माझ्यासाठी अगदी महत्त्वाचं होतं आणि मी त्याच्यातून तुला वाचवलं याचा मला आनंद आहे. तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते, अर्णव अर्णव अरे तुझे आभार किती मानू आणि कसे मानू तेच मला कळत नाही. अर्णव मला समजतच नाहीये की मी काय करावं ते. पण एकच गोष्ट सांगेन अर्णव, कितीही काही झालं तरी देवासारखा धावून आलास, माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलंस. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, काकू प्लीज तुम्ही असं बोलू नका आणि मी तुमचा आता जावई आहे. मान्य आहे मिस इंदोरला हे लग्न मान्य नाही, पण कितीही काही झालं तरी मी तिचा नवरा आहेच ना, आणि त्यामुळे मी माझ्या बायकोच्या प्रत्येक आनंदात दुःखात सामील असणारच. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेवढ्या तिकडे राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश अंजलीचा हात धरतो आणि जोरात मुरगळताच म्हणतो, अंजली एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या पोटात जे बाळ वाढतंय ना ते माझं आहे, माझं. तेव्हा अंजली राकेशला जोरात ढकलते आणि म्हणते, काही झालं तरी तुझ्यासारख्या हैवानाचं नाव मी माझ्या बाळाच्या नावापुढे लावणार नाही. मी माझ्या बाळाला माझं नाव देईन, त्याचा बाप सुद्धा मीच होईन, पण तुझ्यासारख्या माणसाच्या हातात माझं बाळ कधीच सोपवणार नाही. हे ऐकताच राकेश बोलतो, एवढी हिंमत आली तुझ्यात, एवढी हिंमत आली. आणि तो अंजलीवरती धावत जाणार. तेवढ्यात अर्णव चांगलीच राकेशच्या सणसणीत कानाखाली देत म्हणतो, लायकीत राहायचा, माझ्या ताईला जर का त्रास दिलास ना तर थोबडवीन, नाहीतर इथेच तुझा जीव घेईन. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णवला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, अर्णव तू जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस. एक गोष्ट लक्षात ठेवायची अर्णव, माझ्या नादी लागू नकोस. तेव्हा अर्णव बोलतोय, गप्पपणी आता जा. इन्स्पेक्टर साहेब प्लीज याला अरेस्ट करा, याची लायकीच नाहीये मुळात इथे थांबायची. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, चला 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 तुम्ही चला राकेश, चला तुम्हाला आता जेलमध्येच टाकलं पाहिजे. तेव्हा राकेश खूपच चिडलेला असतो. तो तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेब त्याला पकडतात आणि त्याला फरफटत नेत असतात. तेव्हा राकेश म्हणत असतो, अंजली अंजली असं काय करतेस, अगं तुझ्या बाळाचा बाप आहे मी. अंजली तू मला असं जेलमध्ये टाकू नकोस, प्लीज विचार कर. तेव्हा अंजली बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही, आत्ताच्या आत्ता हा विषय थांबवला पाहिजे, नाहीतर नको ते घडेल. तेव्हा मात्र अंजलीला खूपच राग आलेला असतो. अंजली खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंच, आता या विषयावर वाद घालण्यात काहीच अर्थ नाही, राकेशला जेलमध्ये जायलाच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी, अर्णव आणि अंजलीचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.